तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बोरगाव स्पोर्ट्स संघ ठरला चेअरमन चषकाचा मानकरी, मोरब संघ उपविजेता. येथील समर्थ व्यायामशाळेच्या मैदानावर फ्रेंड्स ग्रुप आयोजित दिवंगत माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या प्रेरणेने व कैलासवासी हिमांशू पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आलेल्या भव्य टेनिस बॉल ग्रामीण क्रिकेट स्पर्धेत बोरगाव स्पोर्ट्स संघ चेअरमन चषकाचा मानकरी ठरला. या संघाने रोख पन्नास हजार रुपये बक्षीस मिळवून या चषकावर आपलं नाव कोरलं, तर एस के स्पोर्ट्स मोरब हा संघ उपविजेता ठरला. या संघाला एकतीस हजार रुपये रोख बक्षीस व चषक देऊन गौरवण्यात आले. गेल्या पाच दिवसापासून या स्पर्धा सुरू होत्या. या स्पर्धेत महाराष्ट्र व कर्नाटकातील सुमारे चाळीस संघांनी सहभाग दर्शवला होता. रविवारी अखेरच्या दिवशी चार संघात उपांत्य सामने झाले. यामध्ये पहिल्या सामन्यात एस के स्पोर्ट्स मोरब विरुद्ध नील स्पोर्ट्स हिंडलगा यांच्यात सामना झाला. यामध्ये मोरब संघाने हिंडलगा संघाचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. तर दुसरा उपांत्य सामना मराठा स्पोर्ट्स कडोली बेळगाव विरुद्ध बोरगाव स्पोर्ट्स यांच्यात झाला. हा सामना बोरगाव संघाने जिंकून अंतिम फेरीत धडक मारली होती. त्यानुसार सायंकाळी चार वाजता मोरब व बोरगाव या संघात अंतिम सामन्याला सुरुवात झाली. या दोन्ही संघात प्रामुख्याने दहा चषकांचा सामना खेळवण्यात आला. यामध्ये बोरगाव संघाने पहिल्या व दुसऱ्या सामन्यात अनुक्रमे पंच्याहत्तर व चाळीस धावा केल्या, तर प्रत्युत्तरादाखल खेळताना मोरब संघाने एकसष्ट व एकवीस धावा केल्या. त्यामुळे हा सामना बोरगाव संघाने बत्तीस धावांनी जिंकून चेअरमन चषकावर आपलं नाव कोरलं. यामध्ये बोरगाव संघाच्या राहुल कुडचे याने एकोणपन्नास धावा तर तीन बळी मिळवले. तसेच या स्पर्धेत सामनावीरांचा बहुमान बोरगाव संघाच्या अमोल निडगुंडे यांना, तर मालिकावीर म्हणून राहुल कुडचे याला सायकल देऊन गौरवण्यात आले. तर उत्कृष्ट फलंदाज म्हणून मोरब संघाचा खेळाडू गणराज व उत्कृष्ट फलंदाज म्हणून अमित याला रोख बक्षीस व शिल्ड देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेतील अनुक्रमे तृतीय व चतुर्थ क्रमांकाचे दहा हजाराचे बक्षीस व चषक कडोली व हिंडलगा संघास देऊन गौरवण्यात आले. यावेळी बोलताना समर्थ व्यायामशाळेचे अध्यक्ष सहकाररत्न डॉक्टर सी बी कुरबेट्टी म्हणाले, सध्याच्या काळात क्रिकेट खेळाकडे तरुण वर्गाचा ओढा वाढला आहे. अशा काळात फ्रेंड्स ग्रुपने या स्पर्धा भरवून अशा खेळाडूंना नवचैतन्य प्राप्त करून दिलं आहे. यावेळी सुधाकर सोनाळकर यांनीही आपले विचार मांडले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास टाउन प्लॅनिंगचे अध्यक्ष निकू पाटील, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, युवा नेते सुजय पाटील, इंद्रजित पाटील, शंतनू मानवे, नगरसेवक अरुण आवळेकर, रवींद्र श्रीखंडे, विनोद बल्लारी, दिलीप पठाडे, रवींद्र कदम, पिंटू बोधले, रमेश भोईटे, अस्लम शिकलकर, सागर पाटील, अनिल श्रीखंडे, कृष्णात कुंभार, इंद्रजित जामदार, गजानन चव्हाण, लोकेश घस्ते, संदीप इंगवले, सुभाष शिंदे, झुंजार दबडे, विकास शिंदे, उत्कर्षा पाटील, रुपाली माने यांच्यासह मान्यवर क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. या स्पर्धेचे समालोचन दादा हावळकर, हर्षल कागडे यांनी केलं.
खेळलेले आहेत आणि निपाणीला क्रिकेटचा फार मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासाला धरूनच मला वाटतं आजच्या मॅचेससुद्धा भरवण्यात आलेल्या आहेत. याबद्दल सुरुवातीलाच आपण निकू पाटलांचे मनापासून आभार मानले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांची सर्व टीम जी या कार्यक्रम अरेंज करण्यासाठी इतका त्रास घेत आहेत, मी बघतोय एक महिन्यापासून ते सर्व सुरू आहे. मी मिटिंगला येत होतो त्यांच्याकडे, इतकं मोठं काम ते करतायत की निपाणीमध्ये परत क्रिकेटला एक नवजीवन दिल्यासारखं झालेलं आहे. आणि आजच्या प्लेयर्सना तुम्हाला सर्वांना किती शुभेच्छा द्याव्यात किंवा तुमचं किती गौरव करावा, तुमची किती प्रशंसा करावी अत्यंत कमी आहे. सगळी मुलं खरोखर सुंदर खेळताय तुम्ही सर्वजण. प्रत्येकाचं बॉलिंग म्हणा, बॅटिंग म्हणा, फिल्डिंग म्हणा, अगदी जीव ओतून तुम्ही काम करताय. ही आनंदाची गोष्ट आहे. आज आज तरुण पिढी आपण बघतोय की स्वतःच्या कामाकडे त्यांचं लक्ष नाही आहे, आपली जबाबदारी कुठली आहे हे त्यांना लक्षात येत नाही आहे. आणि स्पोर्ट्समध्ये तुम्ही या खेळामध्ये इतका भाग घेताय, मला असं वाटतं की फार मोठी गोष्ट आहे आणि याची आपल्याला सर्वांनाच गरज आहे. मोठी गोष्ट मी फार बोलत नाही, देशाला मला वाटतं हे फार महत्त्वाचं असं एक आपल्याला मिळालेलं भाग्य म्हणूया की तरुण मंडळी आज या क्रिकेटमध्ये भाग घेत आहेत. आज आम्ही थोडंसं व्यायामशाळेतून मला एक दोन शब्द बोलायचे आहेत. आम्ही.
किंवा त्यांचा ग्रुप जो आहे त्याला मी निकूजी खरोखर त्यांचं नियोजन अतिशय सुंदर वाटलं मला, कारण अशा प्रकारचं नियोजन लेदर बॉलच्या आमच्या इथं पंचवीस तीस वर्षापूर्वी होत होत्या, त्या पद्धतीनं हे नियोजन झालेलं आहे. आणि या ठिकाणी बरेचसे पाहुणे आलेले आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला चषक मिळणार आहे. मी निकूजींना एवढंच सांगतोय की आपले कैलासवासी काकासाहेब पाटील माजी आमदार यांच्या आशीर्वादानं आपल्याला निपाणीमध्ये सरांना मी आता सी बी कुरबेटे सरांनी बोलवलं की आमची एक खंत आहे, कारण निपाणीमध्ये क्रीडा जे काही आहे ते ऱ्हास होत चाललेला आहे, परंतु निकूजींनी ते सांभाळून आज या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपल्या या क्रीडा जगताला थोडंसं जीवदान दिलेलं आहे. त्याप्रमाणे इतर देखील खेळामध्ये अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात योगदान मिळावं अशी मी विनंती त्यांना आणि नगरपालिकेला देखील करतो, कारण नगराध्यक्ष चषक म्हणून त्यांनी सुरुवात करायला पाहिजे होती आणि झाली होती पूर्वी, तर निकोजींचं मी एवढ्यासाठी कौतुक करतो की चेअरमन चषक हा चेअरमन कुठल्याही प्रकारचा अहंभाव नाही आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.